आमचं हो वय जरी झालं असलं हो तरी, अजूनही डॅशिंग आम्ही, उत्साह बडा, त्याच ऊर्जेने लावू कानाला खडा.
तुमच्या दोघांचे तरुण वयातले कानाला खडे काय होते?
आमच्या बिल्डिंगमध्ये मी तिसऱ्या माळ्यावर राहत होतो आणि चौथ्या माळ्यावर एक मुलगी राहत होती. तिच्यावर मी त्या वेळेपासून लाईन मारत होतो. पुढं ती मुलगी, तिचं लग्न विग्न होऊन ती माझ्या बायकोची मैत्रीण आहे हे मला नंतर कळलं. मग मी माझ्या बायकोला आधीच सांगून टाकलं की मी असं असं हिच्या मागे होतो. ती म्हणाली मला माहिती आहे, मला माहिती आहे, कारण तिने मला आधीच सांगितलं होतं की तुझा नवरा आम्हाला शाळेत असताना खूप त्रास द्यायचा म्हणून. <laughs>
गंमत अशी झाली की आत्ता इतक्या वर्षानंतर गेल्या महिन्यात आम्ही एका कार्यक्रमात गोव्याला एकत्र भेटलो आणि मी, संजय, ते असे आम्ही एकत्र जाताना ते पटकन म्हणाले, आशा तुला माहिती आहे का गं? तर मी म्हटलं काय? तर म्हणाले, अगं 60 वर्ष मी तुझ्यावर लाईन मारत होतो. तर मी म्हटलं हो, मग त्यावेळेला का नाही तुम्ही मला सांगितलं? तर ते मला पटकन म्हणाले, मग काय झालं असतं गं? तर मी म्हटलं मी तुम्हाला सरळ नाही म्हटलं असताना. तर त्यावर ते एकदम हसले जोरात आणि म्हणाले, हो का, नाहीच म्हणालं असतेस ना, मग कशाला सांगायचं? म्हटलं नाही अण्णा, असं नसतं. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं ना की आपण कुणाला काहीतरी सांगावं, तर कानाला खडा लावा की ते जे वाटतं ना मनातलं ते पटकन कोणाला तरी सांगून टाका. माहिती नाही, कदाचित त्याचा चांगला उपयोगही त्यावेळेला होऊन जाईल, हो की नाही? <laughs>
लोणावळ्याला आमची थोडी शेती आहे. त्या शेती करच्या कामासाठी मी चाललो होतो. तर तो जो तिथला व्यवस्था पाहणारा माणूस होता, बनई नावाचा, तर त्यांनी मला म्हणला, साहेब चला माझी गाडी आहे, आपण जाऊया शेतावर तिकडे. बरं म्हणलं चल. तो जाता जाता मला म्हणला की साहेब मी एक विनंती आहे माझी. म्हणलं काय आहे? मी एक गाणं लावू का? ते गाणं ऐकल्याशिवाय मी गाडी स्टार्टच करत नाही, इतकं मला आवडतं गाणं. तर मी म्हणलं लाव की, कुठलं आहे? तर त्यांनी गाणं लावलं, प्रीतीचं झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी. मला उगाच शहाणपणा कशाला सुचला कोणाला ठाऊक. म्हणलं हे गाणं कोणावर चित्रित झालं आहे माहिती आहे का तुला? तर म्हणलं नाही हो, असेल कोणतरी फडतूस नट. <laughs> मग त्याला मी सांगितलं, हा तो फडतूस नट तुझ्यासमोर बसला आहे. तर तो म्हणला, हे काहीतरी सांगता, इतक्या चांगलं गाणं काय तुमच्यावर चित्रित करणार? <laughs>
आमचा 4-5 लोकांचा ग्रुप होता आणि आम्ही सगळेजण दर शनिवारी कुठेतरी सिनेमाला वगैरे जायचो ठरवून. त्यांची सगळ्यांचीच लग्न त्यावेळेला जुळत आलेली होती, ठरलेली होती म्हणजे. त्यामुळे मामांच्या घरी कोणीतरी आमच्यातला मित्र जायचा आणि सांगायचा आज आमच्याकडे सत्यनारायण आहे तर मुलीला पाठवा. लागोपाठ 2 महिने झाल्यानंतर मामा म्हणाले, जावई फारच धार्मिक दिसत आहेत, तेव्हा त्यांना सांगा की तुमच्या सगळ्या उरलेल्या पूजा लग्नानंतर घाला, असं म्हणून त्याने बायकोला 3 महिने बाहेरगावी पाठवले.
एक गमतीशीर किस्सा म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेला, म्हणजे माझं लग्न मीच जमवलं. मी आणि अण्णा एक रेकॉर्डिंग करत होतो कुलाब्याला, आणि राजेश म्हणजे माझा नवरा राहायचा माहीमला. तो तिकडून आमचं रेकॉर्डिंग असताना मला भेटायला कुलाब्याला आला. आम्ही ब्रेकमध्ये कॉफी प्यायला गेलो, इराण्याच्या हॉटेलमध्ये गेलो, केक खाल्ला. तो केक आम्ही दोघांनी मिळून एक घेतला. बरं, अण्णांचं लक्ष नसेल असं वाटून मी त्यातला एक तुकडा त्याला भरवला. झालं, तिथे आम्ही पार पडलो. मी घरी येताना मग मी ठरवलं होतं अण्णांना सांगायचं ह्याच्याबद्दल, राजेशबद्दल. तर मी अण्णांना असं म्हटलं की अण्णा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. <laughs> अण्णांनीच मला सांगितलं की तू सांगायची जरूर नाही आहे, मला माहिती आहे, मी त्या मुलाला ओळखतो तुझ्या आधीपासून, मला मुलगा पसंत आहे आणि तुम्हाला केक भरवताना मी आरशातनं बघितलं आहे.
कसं काय तुमचं लक्ष गेलं एकदम? काय काय आलं तुमच्या डोक्यात?
माझ्या डोक्यात आलं, माहीमवरून कुलाब्याला हा भेटायला का येतो, आणि दुसरं ही आम्हाला सोडून त्याच्याजवळ जाऊन बसते आणि का चहा घेते. वास्तविक डबिंगचं काम करायला आम्ही दोघं आणि मीच ते सगळं ऑर्गनाईज केलं होतं, म्हणजे हिने माझ्याजवळ बसलं पाहिजे, असं हे सगळे विचार डोक्यात आले. समोर आरसा होता नेमका आणि ही दोघं जण मला आरशातून दिसत होते. मी आपला चहा पितोय, मी बघतोय बघतोय, अरे चहा, माझे डोळे एकदम असे झाले आणि मी म्हटलं केक भरवला याने,
<laughs>
म्हटलं आपल्या घरातला एक केक गेला.
क्या बात, क्या बात,
मी म्हणतो आपण असं गृहीत धरून चालू की एकदा घेतली की सुटत नाही, पण तेवढ्यावरून दारू वाईट कशी काय ठरते? तुम्ही सगळे विश्वविद्यालयाचे पदवीधर आहात, 4 दिवस परीक्षा देऊन एकदाच पदवी मिळवता, पण ती जन्माची चिकट्टे खरी, म्हणून कोणी पदव्या घ्यायचं टाकलंय का? तशीच बायको एकदा लग्नात नुसती माळ घातल्यानं उभा जन्म बायकोचा लबेदा बिलगतो, पण म्हणून कोणी बायका करायचं टाकलंय का? मग पदवी वाईट नाही, बायको वाईट नाही, आणि दारूच तेवढी वाईट का? घ्या.
क्या बात.